नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण रात्री आलो आहे पाणी भरण्यासाठी. तर आपली लाईटीचा टाईम टेबल प्रत्येक आठवड्याला चेंज होतो. कधी 4 दिवस नाईट असते, कधी 3 दिवस दिवसा असते. तर त्याच्यात आपल्याला पाणी भरणं होत नाही मित्रांनो, कारण की लाईट वेळेवर नसल्यामुळे ते सारखी ये जा करता दिवसा आणि रात्री व्यवस्थित राहत नाही, म्हणून आपण रात्रीच्या वेळ चालवलं आहे पाणी भरायला. तर आपलं हे पाणी भरायचं काम सुरू आहे मित्रांनो. आणि आपलं हे गहू पीक आहे, पाहू शकतो तुम्ही, पूर्णपणे अंधार आहे. जेवढं आपलं टॉर्च काढतंय तेवढं आपल्याला दिसत आहे उजेडमध्ये. तर अशा पद्धतीने आपल्या रात्रीच्या ऐनवेळी थोडंफार आराम करून आपल्या शेतात परत आपल्या शेतमालाला पाणी देण्यासाठी यावं लागतं मित्रांनो, कारण की आपल्या शेतमालाला वेळेवर पाणी देणं हे खूपच गरजेचं असतो. आणि असं थंडी जोरात पण आहे मित्रांनो, तर खूप जोरात थंडी वाजते. एवढ्या पाण्यामध्ये उभं राहून काम कसं करावं लागतं, तर खूप थंडी वाजतं. तर त्यासाठी आपण छोटासा जुगाड आहे आपल्याकडं. तर हा तेलाचा डब्बा आहे मित्रांनो, पाहू शकता, त्याच्यात आपण टाकून दिलेलं आहे. हे आपलं मका आहे, मग मकाचं डेंडर म्हणतो त्याला, मकाचं डेंडर तयार टाकून दिलेले आहे. अशा पद्धतीने आपण शेकोटी पण तयार केलेली आहे. त्याच्या डब्यामध्ये आपण जिथं आपल्याला वाटलं तिथं आपण असंही इथं एक अशी कडी आहे, त्याला आपण असं उचलून घेऊन जाऊ शकतो. जिथं आपण उभं राहू शकतो तिथं आपण घेऊन त्याला शेकोटी घेऊन जाऊ शकतो. अशा पद्धतीने तेलाचा डबा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण छोटासा एक जुगाड बनवलेला आहे, जेणेकरून आपल्याला थंडी वाजते तर आपण थोडंसं हातपाय आपण शेकोटी जवळ उभं राहून आपली थंडी थोडंसं कमी होईल, म्हणून आपण थोडंसं त्याच्याकडे येतो हातपाय शेकण्यासाठी मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपण शेतामध्ये काम चालू असताना खूप थंडी वाजते मित्रांनो. असं रात्री ते बेरात्री आपल्या शेतामध्ये कामं करावं लागतं शेतकऱ्याला मित्रांनो. अशा पद्धतीने शेतकऱ्याचं नेहमी कामं असतो, रात्री दिवस कष्ट करतो आणि खूप कष्ट आहे शेतकऱ्याचं प्रत्येक कामामागे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला एकदा अवश्य भेट द्या. जय जवान जय किसान मित्रांनो.